नमस्कार. शहादा सराफ व्यावसायिकाच्या अपहरण व लूट प्रकरणात पाचवा आरोपी धुळे येथून अटक. शहादा येथील सराफ व्यावसायिकाचे अपहरण करून सुमारे साठ लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लुटल्याप्रकरणी पोलिसांनी आणखी एका आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी पाचवा आरोपी निलेश नाना पवार, वय वर्ष तेहतीस, राहणार गरुड कॉलनी, धुळे याला तीन नोव्हेंबर रोजी अटक केली आहे. यापूर्वी चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले होते. यापैकी एक आरोपी पोलिसांचाच खबरी असल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. चारही आरोपींच्या ताब्यातून पोलिसांनी साडेचार किलो चांदी, बावन्न हजार पाचशे रुपये रोख असा पाच लाख पंचवीसशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रितेश पारेख या सराफ व्यावसायिकाचे अज्ञात इसमांकडून अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तपासादरम्यान आरोपींनी कबुली देत सांगितले की त्यांनी धुळ्यातील कुख्यात गुंड सत्तार मेंटल आणि विजय गायकवाड यांच्या टोळीसोबत मिळून मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अपहरण लूट प्रकरणातही सहभाग होता. त्या प्रकरणात पार ज्वेलर्सच्या सेल्समनचे अपहरण करून त्याच्याकडील सुमारे सव्वा किलो सोने आणि दागिने लुटण्यात आले होते. पुढील तपासात पोलिसांनी लुटलेल्या दागिन्यांची विक्री शहाद्यातील काही सराफ व्यावसायिकाकडे करण्यात आल्याचा संशय असून अधिकाऱ्यांकडून त्याची चौकशी सुरू आहे. लवकरच या प्रकरणात आणखी गुन्हे दाखल होण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे. K ten news network, Shahada.